Good morning. कुठे आहे भाऊ? पिवळे झाले ते बघा. काय करते, काय करते बाळा? मशीनला घेऊन कुठं चालला?
शुभ सकाळ. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप सारे हार्दिक शुभेच्छा. छान असं वातावरण झालेलं आहे. सकाळचे वाजलेले आहेत 6. गार गार वातावरण आहे. फुलं उगवायला सुरुवात झालेत जास्वंदीचे आणि आमच्या सकाळच्या सुरुवात कामाची झालेली आहे. टाया किचनच्या दरवाजाच्या समोर बसतो.
टायू
कडेची जी रूम आहे पाऊस आल्यानंतर तिथं त्याची रूम आहे, त्या रूममध्ये जाऊन ठेकं ठेवलेलं असते आतरलेलं, त्यावरती तो मस्त बसतो.
गुड मॉर्निंग.
सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे भाजायला घेतले, कारण एका बाजूला पाणी तापते शेगडीवरती, कारण की आमचा गीझर खराब झाला आहे, त्यामुळे शेगडीवरतीच पाणी आम्ही तापवत आहोत.
शेंगदाणे भाजून घेऊया.
छान असे शेंगदाणे खमंग भाजून घेतले, कारण एकादशीचा दिवस आहे, शेंगदाणे आज भरपूर प्रमाणात लागणार आहेत हर एक पदार्थामध्ये.
शेंगदाणे भाजून घेतले, लगेच आपल्याला शाबू बनवायचे.
सगळ्यात अगोदर छान भाजून घेतले आणि हा बघा.
बघा, गेल्या 2-3 वर्षापासून ना ओट्यावरती येतात, असंच खात खात हे किचनपर्यंत गॅसपर्यंत येत होत्या. हे बघा, नेहमानं हे आमच्या अंगणामध्ये येतात. काय चाललंय? कुठं घेऊन चाललंय? मी देऊ काढून? हळू हळू हळू, बाळ झोपले. तर आज शेंगामध्ये कोळपायचं आहे. मी देऊ? कोण आले? तुझा फ्रेंड आलाय? हे बघा, शेजाऱ्याचं कुत्रा आलंय. त्याला कसं करते, छो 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 छो, खाली जा, खाली खाली जा, हां जा खाली, हां बघ बोललेलं कसं समजते आपल्या टायला. पळव त्याला. नाही बाळा, लाडू कोण आलंय? बुबू आलंय, लोकाचे बुबू आले आपल्यात. तो गेलो तो 4-5 वर्षापासून येतोय तो आमच्यात, दररोज येतोय न चुकता. आणि आमचा टाया दररोज भुकतोय न चुकता, जसं काय नवीन आलाय तसा. हो टाया, तुझा फ्रेंड आहे भुकतोय, जा खाली. सकाळी सकाळी बघा पिल्लू माझं काय करते, काय करते बाळा? मशीनला घेऊन कुठं चालला? चारायला? तुझी गोरी कोणती आहे? तुझी गोरी कोणती आहे सांग बरं, ओळख बरं आता. दोन्ही सेम टू सेम दिसतेत. ही आहे ना? कोणती आहे हो? अलीकडली आहे बाळा, अलीकडली आहे ती, पलीकडली आत्याची. <laughs> इसरला ना तू?
भिला भिला अंगावरती ते नाही येत. जा बांधून या. कुठे जाणार आहे बांधायला? कुठं पण म्हणजे नळाच्या वर, नळाच्या खाली का बागत? अजून थोडं राहिले, काढ. <laughs> कसं अडकलं रे? हा काढ काढ, हा तसं काढ, काढ लवकर. निघालं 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 निघालं. ओ गुड गुड. हा जा भागो. पप्पा आणि दादा गेले म्हशी बांधायला नळाच्या वरती, म्हणून ललतोय. इकडं बघ तुलुष्या बाबले.
खराटा घेतला आणि मी अंगण झाडू मारायला चालू केलं. तर खूप असं वाऱ्यानं हे उडून येतं, कारण मोकळं पुढे सगळे आमचं शेतच आहे आणि वैरण हे उडून येते, त्यामुळं हे दररोज सकाळी लोटावं लागतं. आणि गावाकडं आलं की हे सकाळपासून माझं रुटीन चालूच असतं, घरातले साफसफाई, अंगणचं आणि तुळशी वृंदावन पण आहे इथं बाहेर. मी गावाकडं कंटिन्यू असले ना सडा रांगोळी ते करते.
शुभ सकाळ. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि गावाकडं आहे मी, गावाकडलं रुटीन आज शेअर करत आहे. शाबू भिजवला होता रात्री मी, तो आता मला बनवायचा आहे. आजची देवपूजा नंदबाईने केली आहे. सगळ्यात अगोदर पापड, मोठी एकादशी आहे त्यामुळे घरात सगळ्यांची एकादशी आहे, समर्थ आणि लाडूची पण.
शाबूचे पापड इथं मी तळत आहे. त्यानंतर मी चकल्याही तळल्या आणि अखंड शाबूचेही पापड आहेत माझ्याकडं वाफेवरले, तर तेही मी एक दोन तळले, जास्त तळले नाही.
औ
आणि तळून झाल्यानंतर आता लगेच मी त्याच कढईमध्ये बनवत आहे शाबू.
पापड तळून झालं, आता बनवते शाबू.
लाल तिखटाचं बनवते, समर्थाला खूप आवडतं लाल तिखटाचं.
शाबूमध्ये शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि तिखट मिक्स करायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा. दूध उतू जाता जाता राहिलं, लक्ष गेलं, नशीब वाचलं. समर, लाडू कुठं आहे? शाबू पापड झालेला आहे. आता बनवते मी दुधातली खीर, शाबूची खीर. दूध टाकलं, आता गूळ घालून घेऊया. यामध्ये आपण आता शाबू टाकूया भिजवलेला. भाजलेले शेंगदाणे आणि गूळ मी मिक्सरला फिरवून घेतले. समोर बाळ कुठं आहे? आषाढी एकादशीचं फराळ इथं आहे. शाबूची खीर, ही आहे चकली, शाबूचा पापड, गोळ शेंगदाण्याचा लाडू, शाबूचा हा पापड आणि लाल मिरचीचा शाबू बनवलाय आणि भाजके शेंगदाणे. काय काय बाळा, भात खाल्लं? तुझं मेकअप कोण केलंय आज? कोण केलं? कोण लावलं तेल? आत्यानं लावलं ना? कोण लावलं तुला तेल? तू खरं खरं सांग बरं. नंदा म्हणला ना आत्ता? इकडे बघ, कोण लावलं तेल तुला? हा आत्ती. तू अगोदर काय बोलला? आत्तीला सांगू का? मागच्या वेळेस गंधा म्हणत होतं, ह्यावेळेस नंदा म्हणतोय. म्याव. आपलं नाही, कुणाचं आलंय काय माहित शेजारचं. हे बघा कसा बसला येऊन, मस्त एकदम. काय आहे? भाऊ आहे? कुठे आहे भाऊ?
खाली बसते गोगी, तुझं ऐकते गोगी. आयु उठा उठा उठा.
बसा खाली.
हा बसा. <laughs> आ गोगी छान आहे ना गोगी. आत्ताच फराळ केलेत आणि मस्त असं खेळायला आलेत बाहेर. कसं वाटतंय गावाकडं?
छान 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 छान.
गंमत आहे का? आहोंची पण फराळ झाली, आता चालली आहेत ते गावामध्ये दुकानात. हे बघा मस्त असं वातावरण आहे. आम्हाला दुपारून फिरायला घेऊन जाणार आहेत आहो.
पप्पा बाय.
पप्पा बाय करा, पप्पाला बाय. गावाकडं वातावरण खूप भारी असते.
मौसम गाव का मौसम.
गेले पप्पा गेले. कोण गेलं बाळा?
पप्पा पप्पा दिया बोदिया
पप्पा भूगे या.
पानी दिया.
इतकं वारं सुटलंय ना, बापरे. हे बघ खूप छान, असं सांगू शकत नाही काय बोलू मी तुम्हाला, इतकं छान वातावरण आहे. काल 4 वाजता आहोने औषध मारले, आजही त्यांना काहीतरी औषध मारायचं आहे. त्यांचं भिजवाणं हे ते चालू आहे इथं. इथं ट्रॅक्टर आहे, ब्लोअर आहे आणि इथं STB आहे, म्हणजे दोन्ही, आणि इंजन पण आहे. लय काय काय आहे ते शेतातलं मला जास्त एवढं समजत पण नाही, इतकं काय काय आहे. आणि आंब्याच्या झाडाला पाणी सोडलंय. हे बघा आंबे, आंब्याचं खूप हे झालंय पावसामुळं, उशिरा लागला ना हे आंब्याला आंबे आमच्या. आता पाणी सोडलं इथं आंब्याला. परत इथं आहेत आमचे स्लरीचे टँक, पलीकडे एक आहे, परत इकडे एक आहे. गार सावलीला ठेवलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये आम्ही इथंच बसायचो बरं का सावलीला. इथंच ह्या आंब्याला पुरीला झोके बांधून दिलते, दिदीच्या पुरी आलत्या ना जानू आणि रिंकू, त्यांच्यासाठी. त्या दोन आंब्याला त्यांच्या झोके बांधलेले असायचे साडीचे. इथे एक दाव्याचं बांधलेलं आणि मी इथं चटई टाकून मी आणि लाडू बसायचो, कारण ते पोरं खेळत होते ना, त्यामुळं कंटिन्यू इथंच थांबायचे मी आंब्याखाली. खूप छान उन्हाळ्याचे दिवस आमचे गेले होते.
आता पण खूप छान वातावरण आहे. हे पण एक आमचं जांभळीचं झाड आहे. झाडं खूप छान आहेत, इतके सुंदर आहेत ना, लय छान वाटतं इथं आल्यानंतर. हे बघा जांभळीचं झाड. आणि ह्या आमचा फेवरेट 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 अख्ख्या पाहुण्या आहे सगळ्यांत, हा आमचा खोबरी आंबा. मला एक आंबा सापडलाय, थांबा आता बघू. आपल्या ह्या मोठ्या आंब्याचं पडलंय, बहुतेक तो खराबच असणार. निब्बर आहे म्हणजे पोरांना खाता येईल. इथं आहे आपलं कडीपत्त्याचं झाड. खूप मोठं कडीपत्त्याचं झाड होतं, आहोने JCBनं झाड काढून टाकलंय. त्याच बुडाला हे नवीन फुटलंय आता. तिथला थोडा मी कडीपत्ता घेते. कडीपत्ता आणि आंबा. बहुतेक कडीपत्त्याला याने स्प्रे मारलाय, मला त्यांना विचारावं लागल आणि मगच खायला घ्यावं लागल. झाडामध्ये इतकं छान वाटतं ना, खूप भारी. मला व्यवस्थित शूट करून दाखवता येत नाही, दुसरं कोणीतरी शूट करायला असतं ना इतकं सुंदर दिसलं असतं, पण नाही. समर्थ बसलाय आता कम्प्युटरवर, तो काय येणार नाही. अरे सीताफळं राहिले की दाखवायचे. हे बघा सीताफळं, हे बघा आमच्या झाडाला सीताफळं पण लागलेत. हे श्रावण महिन्यात खायला येतात बरं का सीताफळं. एक दोन आलेत पण पाडाला पिवळे पिवळे झालेत. हे बघा. नाही बताएंगे. बागात चाललेत ड्रिपर चेक करायला. बाय लाडू बाय. हा लाडून फेडो काय. हे बघा आमच्या ब्लोर वर नाव समर्थ. जे काय आहे आमचं दुकान, ब्लोर, घर सगळीकडे समर्थ.
ननंदबाईन मी फराळ करून घेतले आम्ही आणि मी बाहेर आले झाडाखाली बसण्यासाठी.
माझं सगळं काम झाल्यानंतर आता कपडे ते धुतले. तर आताच इथून एक बैलगाडा गेला. तर आमच्याकडे बैलगाडा शर्यतीची प्रॅक्टिस चालू आहे. तर तो नेहमीच इथून गाडा जातो, कुणाचा आहे मला पण माहिती नाही, पण नेहमी इथून जातो आमच्या घरापुढून. आणि आपला टायगर खूप असं बघत होता त्यांना. आता ते वापस येतात बरं का 5-10 मिनिटात. वापस येताना पण तो तसाच बघतो. कच्चे कशाला तोडला राजा, बघू दे. नाही पिकत. अरे पिकले की. ए थांब थांब, मध्ये आळे आहेत का बघू दे बाळा. ह्या दिवसात आळे असते त्या. काय केले तुम्ही? पप्पाला काम करू लागलाय का? अरे देवा, सीताफळ भेटला. काय अरे हे पाणी किती क्षार उडलेत का हे नळीतले. पप्पा सोबत बागात जाऊन काम करून आला, आजारी पडल्यावर. सीताफळ खावा. हा छान आहे, खावा.